श्रीमद भागवत कथेमध्ये या. खरंच श्रवण करा महाराज. ही कथा अशी आहे, ही जीवनाचा उद्धार करणारी कथा आहे महाराज. जीवनाचा उद्धार होतो या कथेत. चला पुढे काय सांगत होतो मी? संस्कार. छोटासा मुलगा आहे महाराज, मुलाचा जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर आई मरण पावली. विचार करा, ज्या मुलाची आई जन्म झाल्याबरोबर मरण पावते त्या मुलाचं दुर्भाग्य काय महाराज. आयुष्यामध्ये त्यानं कोणतं मातृत्वाचं प्रेम पाहिलं तुम्ही सांगा. अरे मला सांगा, जन्माला आल्यानंतर फक्त हा देह माणसाला असा आहे, एखाद्या मातीच्या घागऱ्यासारखं देह आहे महाराज. जन्माला आलो म्हणून माझी आई, जन्माला आलो म्हणून माझे वडील, जन्माला आलो म्हणून माझे काका, माझा भाऊ, माझी बहीण. पण एकदा या जीवनातून हे निघून गेले ना महाराज, नंतर कोणी कोणाचं नसतं, कोणी नाही महाराज. बघा, त्या मुलाची आई मरण पावली. आई मरण पावल्यानंतर त्या मुलाचा सर्व भार, सर्व सांभाळ महाराज त्याच्या वडिलावरती आला. आणि वडिलांना विचार पडला, आता कसं होईल, पुढचे दिवस कसे जातील, काय करावं. वडिलांना विचार पडला महाराज. दिवसात दिवस निघून गेले. त्या मुलाला आपल्या हातावरती घ्यावं. शेतामध्ये काम करत असताना एका झाडाला पाळणं टाकावं, त्या पाळण्यामध्ये त्या लेकराला टाकावं. सावकाराकडचं काम आटोपलं की सावकारालाच विनंती करून म्हणायचं, सावकार साहेब मला थोडे पैसे द्या, मला माझ्या लेकराकरता दूध आणायचं आहे. त्याच पैशातून दूध आणावं, आपल्या लेकराला पाजावं महाराज. हळूहळू दिवस निघून गेले. मुलगा हळूहळू मोठा व्हायला लागला. मुलगा मोठा होत असताना महाराज मुलाचं नाव पहिल्या वर्गात टाकलं. मुलगा शाळेत जायला लागला. पहिल्या दिवशी शाळेत गेल्याबरोबर तिकडून परत आला, घरी आला. घरी आल्याबरोबर आपल्या वडिलांना म्हणतो, बाबा अहो आज पहिला दिवस होता, मी शाळेमध्ये गेलो होतो बाबा, मला ना पाटी, पुस्तक, पेन, बुक, दप्तर, शूज, शाळेचा ड्रेस मला घेऊन द्या बाबा. कारण शाळेमध्ये सर्वांना आहे, मलाच नाही. वडिलांनी विचार केला, खिशामध्ये पैसे नाही, पण मुलाचं अंतकरण दुखवता येत नाही महाराज, मुलाला दुखवता येत नाही. मुलाला म्हटलं, बाळा ठीक आहे, मी तुला उद्या आणून देतो. सावकाराकडे गेला, सावकाराला हात जोडले, सावकाराला म्हणायला लागला, सावकार साहेब, माझा मुलगा लहान आहे, पहिल्या वर्गात नाव टाकलं, तुम्हाला आता परिस्थिती माहित आहे सावकार साहेब, याचा जन्म झाला तेव्हा याची आई मरण पावली, याच्या जवळ कोणीच नाही, याची आई, याचे वडील, याचा भाऊ, याचे बाबा, याचे काका, मीच सर्व काही आहे. मुलाचं नाव पहिल्या वर्गामध्ये टाकलं. मुलाच्या शाळेच्या शालेय उपयोगी वस्तू आणण्याकरता थोडेसे पैसे पाहिजे होते. त्या सावकाराने त्याला म्हटलं, अरे तुझी पत्नी मरण पावली तेव्हा तू माझ्यापासून पैसे उसने नेले होते, तेच तर तू अजून फेडले नाहीस, आता काय पैसे मागतोस मला? सावकाराला हात जोडावे, सावकार साहेब, मुलगा लहान होता म्हणून एक टाइम काम केलं, आता मुलगा हळूहळू मोठा झाला, थोडा आवाज द्या जाऊ द्या. आता मुलगा हळूहळू मोठा झाला, थोडे पैसे आणखी द्या, मी दिवस रात्र तुमच्या शेतामध्ये काम करत, दिवस रात्र तुमच्या घरी काम करत, तरी तुमचे पैसे मी तुम्हाला फेडून देईन. सावकार साहेब, सावकारांनी ऐकावं महाराज, सावकारांनी पैसे दिले. माझा आवाज येतो ना तुम्हाला सर्वांना स्पष्ट? सावकारांनी पैसे दिले. मार्केटमधून येता येता त्या मुलाच्या बापाने शालेय उपयोगी वस्तू आणून दिल्या महाराज. मुलगा खुश झाला. हळूहळू मुलगा मोठा झाला, शाळेत जायला लागला. मुलगा 10वा वर्ग पास झाला, मुलगा 12वा वर्ग पास झाला. 12वा वर्ग चांगल्या मार्काने पास झाला म्हणून सरकार मान्य याच्यातून त्याचा चांगला नंबर लागला. मुंबई सारख्या ठिकाणी नंबर लागला. कशा करता? उच्च शिक्षणाकरता. त्या मुलाचा नंबर लागल्यानंतर अजून एक थोडा कमी करा. त्या मुलाचा नंबर लागला, तो मुंबई सारख्या ठिकाणी गेला महाराज.
शिक्षण घेत आहे. हळूहळू दिवस निघून गेले. त्या मुलाचे वडील काम करताय, एक टाइम जेवत आहे. हळूहळू दिवस निघून गेले, काळ निघून गेला महाराज. फाटकीशी बनेन आहे तरी स्वतः करता बनेन घेतली नाही, पायामध्ये चप्पल नाही. त्या बनिनीला 100 छिद्र पडलेत महाराज. त्याच बनिनीला गाठी मारायच्या आणि तीच बनेन अंगामध्ये घालावी का? कारण माझा मुलगा तिकडे उच्च शिक्षणाकरता गेलाय, कधी त्याला पैशाची गरज पडत माहिती नाही. कष्टाचं जीवन होतं महाराज. काळ बदलत गेला, दिवस बदलत गेले. मुलगा त्याच्या शिक्षणामध्ये लागला. मुलाचं शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर महाराज मुलाला चांगली नोकरी लागली. नोकरी लागल्यानंतर त्या मुलाने मुंबई सारख्या ठिकाणी महाराज घर घेतलं, मोठं असं घर घेतलं. घर झालं, त्या मुलाने स्वतःचं लग्न सुद्धा करून टाकलं. पण त्या मुलाला कधी स्वतःच्या वडिलांची आठवण आली नाही की ज्या बापानं आपल्यासाठी हाडाचे काळ रक्ताचं पाणी केलं, लहानाचं मोठं केलं, मला शिकवलं, जीवनामध्ये मला मायेचं प्रेम दिलं, पण त्याच वडिलाला आज तो विसरून गेला. बघा, संस्कार सांगत आहे मी. त्या लेकराने महाराज असा विचार करावा की ज्या बापानं खरंच आपल्याकरता कष्ट केले, अरे मायेचं छत्र हरवल्यानंतर आपल्याला चमच्यानं विकत आणून दूध पाजलं, आज त्या वडिलाला विसरून जावं नाही महाराज. दिवसांदिवस निघून गेले. इकडे त्या म्हाताऱ्याचं वय झालं, त्या मुलाच्या वडिलाचं वय झालं, डोळ्यानं दिसत नव्हतं महाराज, कानानं ऐकू येत नव्हतं. मुलाचं लग्न झालं, मुलगा खुश आहे, पण त्या म्हाताऱ्याच्या मनामध्ये मात्र एक दिवस शंका आली, एक दिवस आठवण अशी झाली की माझ्या मुलाला मला भेटायला जायचं आहे. म्हणून म्हाताऱ्याने महाराज एक पिशवी हातामध्ये घ्यावी, खिशामध्ये 5-10 रुपये असतील त्याचं काहीतरी खाद्य असं घ्यावं, त्या पिशवीमध्ये टाकावं आणि मुंबई सारख्या ठिकाणी जावं की माझा मुलगा शिक्षण घेत आहे, माझ्या मुलाकरता आपण काय करावं, माझा मुलगा कसा असेल, माझ्या मुलाच्या भेटीकरता गेलं पाहिजे. मुंबई सारख्या ठिकाणी पोहोचला महाराज. आता एवढ्या मोठ्या मुंबई सिटीमध्ये माझ्या मुलाला कुठं पाहावं हा त्याला प्रश्न पडला. दिवसेंदिवस निघून गेले. घर पाहता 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 एक दिवस एक घर दिसलं महाराज.
आणि त्या घरामध्ये टाय, कोट, बूट, सुटावर एक मुलगा बसून होता. बाकीचे सर्व त्याच्या भोवती सर्व साहेब लोक बसून होते. म्हाताऱ्याचं हळूच लक्ष द्यावं आणि म्हाताऱ्याने हातानं पाहावं, अरे माझ्या मुलासारखं दिसतो, पण दाढी वगैरे वाढली, असं असेल का माझा मुलगा? काळ बदलल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये फरक पडतो ना महाराज. आजी, तू तरुण होती तेव्हा कशी दिसायचीस ग? आता पहा तुम्ही हो दादा, तरुण असताना, पण आता प्रत्येकाच्या काळानुसार महाराज चेहऱ्यामध्ये बदल पडतो प्रत्येकाच्या. बघा, म्हातारा त्या गेट जवळ बसला महाराज, त्या गेट जवळ बसला, तिथं वॉचमॅन होता. ऐकता ना तुम्ही? त्या गेट जवळ बसला, मळकस धोतर आहे, फाटलेली अंगामध्ये बनेन आहे महाराज, पायामध्ये चप्पल नाही. त्या गेट जवळ बसला आणि पाहायला लागला महाराज. वॉचमॅन त्याला विचारतो, आहे म्हाताऱ्या, तू कोण आहेस? त्या म्हाताऱ्याने उत्तर द्यावं, दादा, तो जो आतमध्ये बसलेला, त्या कोटावर, त्या बुटावर बसलेला जो मुलगा आहे ना, ते जे साहेब आहेत ना, त्यांचे मी वडील आहे. महाराज, तो वॉचमॅन हसायला लागला, जोरजोराने हसतोय. का हसतोय सांगू? साहजिक आहे ना महाराज, मळलेलं धोतर, फाटलेली बनेन, पायामध्ये चप्पल नाही, केस पांढरे झालेले, तो अवतार पाहून या साहेबांचे वडील हे साहजिक आहे ना. मला सांगा, एखाद्या मंगलधाम मधल्या, मंगलधाम मध्ये जर एखादा फिरणारा व्यक्ती असत असाच, त्याला घर नाही, दार नाही, दिसायला मळकट आहे, त्याचं कोणीच नाही, फाटलेली बनेन आहे, आणि त्यानं जर एखाद्याला म्हटलं की मी नरेंद्र मोदीचा बा मित्र, खरंच आपल्याला हसा येणार नाही का महाराज? साहजिक आहे ना, येते ना. त्या प्रकारे महाराज त्या वॉचमॅनला हसू यायला लागला. त्या म्हाताऱ्याने हात जोडावे, दादा, अहो दादा, मी खरंच त्या साहेबांचा वडील आहे हो, त्या साहेबांचे वडील आहे महाराज, खरंच. तुम्ही फक्त एवढा निरोप द्या की तुमचे वडील आले आहेत, तुमच्या वडिलांची एकदा तरी भेट घ्या, तेवढ्या पुरता या. सहज म्हणावं.
तो वॉचमॅन धावत आतमध्ये गेला. मीटिंग चालू होती. एवढ्या मीटिंगमध्ये त्या साहेबाला त्याने विचारलं, साहेब, म्हातारा आहे कोणीतरी आलेला आणि त्या गेटवरती बसलेला आहे, म्हणतो तुमचे वडील आहे म्हणून. त्या साहेबाला अचंबित झालं की अरे, एवढे मोठे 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 साहेब लोक माझ्या घरी आले आहेत. त्या साहेब लोकांनी जर बघितलं की याचे वडील म्हातारे हे कसे दिसतात, फाटलेलं धोतर, कसे तरीच आहेत, एका भिकाऱ्यासारखी अवस्था त्यांची आहे, त्यांना जर पाहिलं तर हे साहेब लोक माझ्या घरी राहणार नाही, हे निघून जातील. म्हणून त्या वॉचमॅनला सांगितलं, जा त्यांना सांग तिथं बसून राहा म्हणून. वॉचमॅन आला. वॉचमॅनने त्या म्हाताऱ्याला म्हणावं, दादा वा आजोबा, तुम्ही इथं बसा, साहेब येणार आहे. बरं बरं, बसतो दादा. कारण बाप आहे ना महाराज, मुलाच्या प्रेमाचं अंतकरण, आपल्या अंतकरणामध्ये मुलासाठी प्रेम आहे महाराज, मुलाच्या भेटीची आतुरता आहे महाराज, आतुरता आहे. म्हातारा वाट पाहत बसला. पाहता पाहता महाराज आजूबाजूला जे काही साहेब लोक बसून होते त्या साहेब लोकांनी काय केलं, त्यांचं लक्ष गेटवरती गेलं आणि लक्ष गेटवरती गेल्याबरोबर त्या बाकीच्या साहेब लोकांनी या साहेबांना विचारलं, अहो साहेब, ते जे गेटवरती म्हातारे व्यक्ती बसून आहेत ते कोण आहे? ते कोण आहे? आता खरं सांगतो तर हे साहेब लोक उठून जातात. म्हणून त्यानं महाराज त्या साहेब लोकांना उत्तर दिलं, ते अच्छा, तो म्हातारा ना माझ्या घरचा माली आहे. बघा महाराज, ज्या बापानं हाडाचे काळं करावं, रक्ताचं पाणी करावं, लहानाचं मोठं करावं, मायेचं छत्र हरून गेल्यानंतर त्या चमच्यानं विकतचं दूध आणून महाराज पाजावं, त्याच बापाला आज माली म्हणतो. म्हाताऱ्याच्या कानावरती ते शब्द आले, म्हाताऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले महाराज. म्हातारा रडत होता, पण शेवटी बाप आहे. म्हाताऱ्यानं त्याच गेटवरती डोकं टेकवलं महाराज आणि हात जोडले आणि आशीर्वाद दिला, बाळा तू एवढा मोठा झाला, तुझं घर आहे, तुझं लग्न झालं, तू नोकरीवर आहेस, मला आनंद आहे बाळा, जा सुखी राहा. हा एका बापानं आशीर्वाद द्यावा महाराज.